रताळ्याचा खीस करूया, तो उपासाला चालतोय. आज एक आषाढी एकादशी आहे ना, त्यामुळं आज कसं दुप्पट खाशी नाही नाही म्हणत असं भरपूर खातो. बटाट्याचा खीस खातो, रताळ्याचा खीस खातो, साबुदाण्याची खीर खातो, परत उपासाचं ताकातला साबुदाणा खातो, आणखीन भरपूर काय काय खात असतो आणि म्हणायचं काय उपवास आहे माझा. चला आता आज आपण तसंच रताळ्याचा खीस करूया. तूप ठेवलेलं आहे याच्यामध्ये तापत, त्याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहे. आणि उपासाचं जे तांबडं तिखट, शेंगदाण्याचं कूट किंवा बाकीचे इथं मीठ, हे जे साहित्य असतं ना हे वेगळं ठेवायचं असतं. आता हे 6 महिने उपवास भरपूर असतात, नवरात्रातला असतो, गणपतीचा असतो, मार्गशीर्ष महिन्याचा असतो, श्रावणी सोमवार असतात. त्यामुळे हे 4-5 पदार्थ जे उपवासाचे आहेत हे बाजूच्याच डब्यामध्ये वेगळ्या ठेवायचे, म्हणजे मग ते चांगले खाल्ले जातात. आता हे जिरे आपले गरम झालेले आहेत, त्याच्यामध्ये मी हे रताळी साल काढून खिसून घेतलेली आहे. ती आता मोठ्या किसणीत केलेली आहेत मी, ती आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते. आता ह्याच्यावरती मी हे तांबडं तिखट चवीप्रमाणे काढून घ्यायचं कोथिंबीर, हे दोन्ही मी ह्याच्यात घालून घेते. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे. हे बारीक गॅसवर सगळं करायचं आहे, नाही तर करपून जाते, कारण रताळ्यामध्ये थोडंसं पाणी कमी असतं. केलेलं आहे मी हे सगळं, त्याच्यावरती झाकण ठेवते. हे झाकण ठेवणार आहे आणि गॅस बंद ठेवलेला आहे. आता त्याला एक वाफ येऊन द्यायची. खीस शिजलाय का बघूया. शिजलाय, त्याच्या रंगावरूनच कळतं की रताळ्याचा खीस शिजलेला आहे. हे बघा, गॅस मी घालवते. खीस तयार झालेला आहे.